नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबून ठेवा. आपण अशाच गव्हर्नमेंटच्या नवीन नवीन योजना या चॅनलवर घेऊन येत असतो. तर आज आपण एक योजना घेऊन आलो आहे, तर घरकुल जागा खरेदी योजना. तर ज्या लाभार्थ्यांना घरकुल योजनेअंतर्गत नाव आलं असेल किंवा त्यांचं घर मंजूर झालं असेल, तर त्यांच्याकडे जागा नसेल तर ते लाभार्थी जागेसाठी अर्ज करू शकता आणि 1 लाख अनुदान हे त्यांना भेटणार आहे. तर याच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण कशा प्रकारे अर्ज करू शकता आणि या योजनेचा आपण फायदा घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेसाठी 1 लाखाचे अनुदान आपल्याला मिळणार आहे, फक्त घर बांधण्यासाठी आणि जागा खरेदी करण्यासाठी. तर चला मग व्हिडिओ पाहूया. तर बांधकाम कामगार मंडळामार्फत बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी विविध प्रकारच्या योजना राबवल्या येतात. अटल बांधकाम कामगार आवास योजना अंतर्गत स्वतःची जागा नसल्यास कामगारांना जागा खरेदीसाठी 50,000 रुपयाचे अर्थसहाय्य देण्यात येते. यामध्ये दुपटीने वाढ करून हे अर्थसहाय्य 1 लाख रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आल्याने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. आमदार चंद्रशेखर बावनकुळे व आमदार आतिश जयस्वाल यांच्या विदेशाच्या अनुषंगाने सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक घेण्यात आली होती. त्यावेळी उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी विविध योजनांचा आढावा घेतला. कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून बैठकीमध्ये सहभाग घेतला. बैठकीत आमदार चंद्रशेखर हे सुद्धा उपस्थित होते. या व्यतिरिक्त तालुक्यात स्थापन करण्यात आलेला कामगार सुविधा केंद्र, सेतू सर्व कामगार योजना, अर्धस्वीकृत बांधकाम कामगाराबाबत 90 दिवसाचे प्रमाणपत्राची कारवाई करावी असे निर्देशांक त्यांनी दिले. तर पंडित दीनदयाळ उपाध्याय योजना आता जागा खरेदीला 1 लाख रुपये अनुदान हे मिळणार आहे. तर ही योजना 50,000 रुपयावर सुरुवात पहिले चालू झाली होती. सुरुवातीला फक्त 50,000 रुपये आपल्याला भेटायचे जागा खरेदी करण्यासाठी. आता ती रक्कम ही दुप्पट करण्यात आलेली आहे. तर ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपण 50,000मध्ये कुठलीही जागा घेऊ शकत नाही. तर गव्हर्नमेंट आपल्याला आता 1 लाख रुपये देणार आहे. ज्या शेतकरी बांधवांचं घर मंजूर झालं असेल किंवा कामगार बांधवांचं घर मंजूर झालं असेल, त्यांना त्यांच्याकडे स्वतःची जागा नसेल पण घर मंजूर आहे, तर अशी बांधव अर्ज करू शकता आणि जागा घेण्यासाठी 1 लाख रुपयाचे अनुदान जे आहे तुम्हाला भेटणार आहे. तर ही योजना अतिशय महत्त्वाची आहे, कारण की आपले शेतकरी बांधव जे आहेत ते काहींकडे शेती आहे पण घर बांधण्यासाठी जागा नसते, तर ते या योजनेचा लाभ जरूर घेऊ शकता, कारण की 1 लाख रुपये आपल्याला भेटणार आहे. तर 1 लाखामध्ये आपण चांगल्या प्रकारे आपल्या खेडेगावामध्ये जागा घेऊ शकतो आणि आपलं घर हे बांधू शकतो. तर मंत्री श्री महाजन म्हणाले की पंडित दीनदयाळ उपाध्याय जागा खरेदी अर्थसहाय्य योजना राबवताना जागेची कमतरता भासू नये म्हणून ही योजना राबवली जाते. तर मंत्री महाजन म्हणाले की यासाठी 50,000 रुपये अर्थसहाय्य देण्यात येते. मात्र एवढ्या कमी अर्थसहाय्यामध्ये ग्रामीण भागात जागा उपलब्ध होत नाही. त्यामुळे योजनेअंतर्गत अनुदान अर्थसहाय्य, मुद्रांक शुल्क, नोंदणी शुल्क इत्यादी शासकीय शुल्कांचा समावेश आहे. त्यामुळे जागा खरेदी करण्यासाठी उपलब्ध होणारी अर्थसहाय्य रक्कम ही कमी आहे. पण यानंतर पार्श्वभूमीवर तुम्ही 500 चौरस फुटासाठी ही रक्कम मर्यादित 50,000 रुपयेवरून 1 लाख रुपये केल्यामुळे लाभार्थी या योजनेचा घेऊ शकता आणि 500 चौरस मीटर जागा हे लाभार्थी घेऊ शकता आणि आपलं घर हे बांधू शकता. कारण की घर जे आपल्याला घर मंजूर होतं त्याची लांबी पण 500 चौरस मीटरच आहे. तर धन्यवाद मित्रांनो.